बातमी येते थेट केंद्रातून. नरेंद्र मोदी सहित भाजपा एनडीए आघाडीला सर्वात मोठा धक्का, लवकरच द्यावा लागू शकतो राजीनामा. पंतप्रधान पदाचा राजीनामा नरेंद्र मोदींना द्यावा लागू शकतो. नेमकं काय झालंय आणि कोणती ताजी महत्त्वाची अपडेट केंद्रातून आलेली आहे ते सविस्तर आपण बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी. देशाचं केंद्रातील भाजपाचं सरकार कमी संख्याबळ असल्याचं समोर येत असताना आता इंडिया आघाडी मात्र भाजपा एन डी एच्या पुढे जात असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राजकारणात अनेक धक्के राज्याच्या किंवा इतर देशाच्या राजकारणात भाजपाने इंडिया आघाडीला दिले. मात्र आता इंडिया आघाडीने मात्र भाजपाला धक्का द्यायला सुरुवात केलेली दिसत आहे. भाजपाचं सरकार हे तेलुगू देसम पार्टी आणि जनता दल युनायटेड यांच्या टेकूवर केंद्रात आहे. नितीश कुमार यांच्या टेकूवर असलेलं हे सरकार लवकरच कोसळेल आणि तशी महत्त्वाची कारणंसुद्धा पुढे आलेली आहेत. राज्यात म्हणजेच महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचं कमी संख्याबळ असताना त्यांना मुख्यमंत्रीपद हे भाजपाने दिलं होतं. मात्र निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढल्या आणि नंतर जेव्हा मुख्यमंत्री पदाचा वाद निर्माण झाला त्यावेळी भाजपाचे देवेंद्र फडणवीस झाले. त्याचप्रमाणे आता बिहारमध्ये सुद्धा ज्या विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि नितीश कुमारांना अगोदर भाजपाने मुख्यमंत्री केलं होतं, मात्र आता जशा निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढतील आणि भाजपाचे आमदार जास्त आल्यावर त्यांचाच मुख्यमंत्री होईल याची सावधानता बाळगून नितीश कुमार यांनी आताच भाजपाच्या खेळीला प्रत्युत्तर देण्याचं ठरवलं दिसत आहे. नितीश कुमार यांच्या जोरावर भाजपाचं सरकार आहे आणि ते लवकरच आपला पाठिंबा काढून इंडिया आघाडीला पाठिंबा देतील अशी चिन्ह निर्माण झालेली आहेत. त्यातच राहुल गांधी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी तेलुगू देसम पार्टीच्या मुख्य नेत्यांशी सुद्धा चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना मागचा अनुभव बघता आता ते नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहू इच्छित नाही असं दिसतं. त्यामुळे त्यांचे सोळा आणि तेलुगू देसमचे चौदा असे मिळून तीस जे खासदार आहेत त्यांचा पाठिंबा काढून इंडिया आघाडीला समर्थन देऊन दोनशे चौऱ्याण्णव संख्याबळ हे इंडिया आघाडीचं होतंय. दोनशे बहात्तर ही जी संख्या आहे ती सत्ता स्थापनेसाठी लागते आणि केंद्रातील एन डी एचं सरकार मात्र दोनशे त्रेसष्ट जागेवरच अडून बसतं. त्यामुळे लवकरच नरेंद्र मोदींचा राजीनामा येऊन काँग्रेस किंवा इतर जे सहयोगी पक्ष आहेत त्यांचा पंतप्रधान देशात होऊ शकतो. त्याबरोबरच देशात जर सत्तांतर झालं तर ज्या ज्या गोष्टींमुळे निवडणूक आयोग असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या भाजपाने स्वतःकडे घेतल्या होत्या, त्यावरून उद्धव ठाकरे यांना सुद्धा चांगला दिलासा मिळू शकतो. आणि पक्ष आणि चिन्ह ज्या इतर यंत्रणा राबवून भाजपाने एकनाथ शिंदेंना दिल्या होत्या त्या सगळ्या उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह मिळेल यात काही शंका नाही. त्यामुळे केंद्रातील सरकार हे लवकरच बदलून त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना मात्र निश्चितच होणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, केंद्रातील स सरकार जाऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळावं का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.